धन्यवाद.
भोसले, मी मातोळचा आहे, तालुका औसा. सध्या मी IT कंपनीमध्ये काम करत आहे. माझा 12 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. धन्यवाद.
माझं नाव लखन अशोक गोमारे, राहणार बाबळगाव. मी सध्या गांधी चौक पोलीस स्टेशनला लातूरला पोलीसमध्ये आहे.
देशमुख, राहणार रेणापूर. मी शेती करतो इथंच गावात.
अजित हलगुडे, मी रेणापूरचा रहिवासी आहे. माझा मुख्य व्यवसाय शेती.
मी घनसरगावचा आहे. गेल्या 8 वर्षापासून लातूर येथे प्रॅक्टिस करतोय. मी ॲडव्होकेट आहे.
मी भवानचा आहे. मी म्हणजे ॲक्सिस बँकेमध्ये रिलेशन मॅनेजर आहे.
पाटील, मी सध्या पुणे येथे कामाला आहे, IT कंपनीत. रेणापूरचा रहिवासी आहे.
मल्हारी भगवान भांबरे, मी सध्या HDFC बँकेमध्ये आहे.
रेणापूरचा आहे, शेती.
श्रीपती बोटके, राहणार रेणापूर. माझा दुधाचा आणि वेल्डिंगचा व्यवसाय.
ओके, माझं नाव सुनील सासोटकर. मी काळेवाडी इथे राहत होतो आणि currently living at Pune, working as operation and sales manager with Accor Group of Hotel.
Anil Manchakrao Pawar. माझं नाव अनिल मंचकराव पवार. मी गव्हाणचा आहे. मी सध्या रत्नागिरीमध्ये पदवीधर शिक्षक म्हणून झेडपीला.
आहे. माझं सध्या ऑनलाईनचं बिझनेस चालू आहे.
तुकाराम सुरवसे, पुणे सिटी वन पोलीस कार्यभार करतो.
कृष्णा तारदवाड आणि सध्या औशाला नगरपालिकेत इंजिनियर म्हणून कार्यरत.
विष्णू शंकरराव शिंदे, घनसरगाव, शेती करतो.
शेवादास नगर, शेती प्लस महाराष्ट्र होमगार्डमध्ये आहे. दास दुबडे, मोगावचा आहे सर मी आणि जिल्हा परिषद लातूर येथे आरोग्य निरीक्षक या पदावर कार्यरत आहे.
नाव नामदेव प्रकाश जांभळे आहे, राहणार पात्रवाडी. पात्रवाडीमध्ये माझं किराणा आणि ऑनलाईनचा बिझनेस.
राहणार रेणापूर, शिवा चौक येथे कापड दुकान आहे रेडीमेड.
आनंद नागमोडे, शेती.
नाव विजय कुमार अशोक पवार. मी गव्हाणचा आहे. मी सध्या व्हेकल फायनान्स कंपनीमध्ये कार्यरत आहे इथं लातूरमध्ये.
माझं नाव प्रवीण भास्करराव तेरकर. मी रेणापूरचा रहिवासी आहे आणि सध्या मुंबई येथे पोस्ट मास्तर म्हणून कार्य करतो.
नमस्कार, मी गोविंद अंगद येलमटे. माझं गाव राहणार सेलू. सध्या मी आंबेजोगाई येथे SIT police खात्यामध्ये आहे.
नमस्कार. ओके, ऐका ऐका.
मी गणेश जनार्दन आकंगिरे, राहणार रेणापूर. सध्या मी जळगाव येथे LIC मध्ये विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहे. मी रेणापूरचा रहिवासी आहे. मी बँक ऑफ बडोदामध्ये सिनियर मॅनेजर म्हणून काम करतो.
शिवाजी शिंदे, काळेवाडीकर, प्लंबिंगचा व्यवसाय करतो.
माझं नाव श्याम जाधव. मी रेणापूरचाच रहिवासी आहे आणि पाटबंधारे विभाग लातूर येथे कालवा निरीक्षक पदावर आहे.
नमस्कार, माझं नाव रामेश्वर पांचाळ. मी पुण्याला, मी रेणापूरचा रहिवासी आहे आणि सध्या पुण्याला सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून बिर्ला सॉफ्टला काम करतो.
प्रदीप शिंदे, घनसरगावचा रहिवासी असून मी शेती प्लस यशराज अर्थव्यवस्था आहे.
कुमार सिंगेकर, मी रेणापूरचा रहिवासी असून मी येथेच व्यवसाय करतो.
पद्माकर दिगंबर काळे, शेती करतो, राहणारा काळेवाडीत आहे, प्लस इलेक्ट्रिशियनचं काम करतो.
रेणुकानगर रेणापूरचा आहे. सध्या महावितरणमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून अलिबाग येथे कार्यरत आहे.
ज्ञानेश्वर आळंदकर, सध्या माझा
सध्या पालघर पोलीस दलात API म्हणून कार्यरत आहे.
माझं नाव अक्षय दिलीप राऊत आहे. माझा मुख्य व्यवसाय शेतीचा आहे.
राहणार कुंभारवाडीचा आहे. काळे, राहणार काळेवाडी, गांधी चौकामध्ये दुकान आहे.
अनिल सातप्पा खोबरे, मी राहणारा रेणापूरचा आहे आणि सध्या मी KI industries limited म्हणजे वायरच्या कंपनी मी काम करतो आणि पुण्यामध्ये असतो, म्हणजे इलेक्ट्रिकलमध्ये काम करतो. गेली 12 वर्ष झालं तर पुण्यात आहे आणि हे जे ऑर्गनाईज करतोय तुमच्या सगळ्या.
मी वनिता दिगंबर कात्रे. सध्याचं माझं सासर दिंडेगाव आणि नवऱ्याचं नाव वनिता पांडुरंग भोसले, राहणार दिंडेगाव. सध्या मी लातूरला असते, गृहिणीच आहे.
माझं नाव रमा कांबळे, माहेरचं. मी राहणार रेणापूरचीच, माहेर माझं रेणापूर आहे आणि मला दिलेलं गाव अंबाजोगाई तालुक्यामध्ये धानुरा आहे. पण मी सध्या इथं रेणापूरमध्येच प्रॉपरची झालेली आहे. आता सध्या एक काम करत आहे, बचत गटाची मॅडम म्हणून काम करते रेणापूर.
माझ्याकडे
मी राहणार काळेवाडी, माझं सासरचं देवळाली ढोकी. सध्या मी आळंदी पुणे इथे.
वर्षे, राहणार मी पुण्यात राहते, टीचर म्हणून जॉब करते पोदार स्कूलला आणि सासरचं नाव स्मिता सदाशिव नखाते, केस धारूरमध्ये दिले.
नाव सोनाली परमेश्वर निकम, सासरचं. माहेरचं सोनाली बब्रुवान गायकवाड. मी इकडं कळमकड दिली मला.
नमस्ते, मी मीरा इतारकर, दिलेलं गाव बुधोडा आहे.
माझं नाव मनीषा राम पवार, गव्हाणची आहे मी. मला सनई अंबाजोगाईमध्ये दिलेलं आहे. मनीषा गणेश कदम, mister business.
नाव सुप्रिया बालाजी गाडे. मला इथं कामखेडमध्ये दिले. राहणार रेणापूरचीच आहे. मिस्टर पण शिक्षक आहे परळीमध्ये आणि मी पण शिक्षक आहे, पदवीधर शिक्षक, हिंगोलीमध्ये, औंढा नागनाथ तालुका, माठा या ठिकाणी.
इकडचं नाव आणि सासरचं श्वेता प्रीतसिंह देवकाते पाटील. मी पुण्याला असते आणि माझा व्यवसाय, माझा साखर कारखाना आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये चांदापूर या ठिकाणी आणि त्याचे चेअरमन माझे स्वतंत्र कारखाना आहे, त्याचे चेअरमन माझे मिस्टर आणि मी डायरेक्टर म्हणून काम करते.
माझं नाव कल्पना संदीपान शिंदे. मला दिले उदगीर येथे. माझे मिस्टर इथं वरी आश्रमशाळा, वत्सलाबाई आश्रमशाळेवर शिक्षक आहेत. मग मी इथंच राहते.
माझं नाव मनकर नारायणासाहेब जाधव, राहणार मुसळेवाडी, सध्या रेणापूर येथे राहते. मनकर्णा भागवत माने, व्यवसाय मिश्रांचा शेती आहे. सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
जागृती मंत्री. मला लातूरला दिले. माझे मिस्टर क्रॉम्प्टनमध्ये मॅनेजर.
शांता नागनाथ शिंदे. मला गावात दिलेले आणि माहेर हेच.
माझं नाव अर्चना गंगाधर राजे, रेणापूर आणि मला लातूर येथे दिलेलं आहे. अर्चना बाबासाहेब शिंदे, मिस्टर ॲडव्होकेट आहे.
मी आरती आरती गोपालराव सुळे आणि लग्नानंतर आरती आत्माराम शेंडगे. माझे मिस्टर कॉम्प्युटर इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहेत, वेब डिझायनिंगचं काम करतात आणि मी यूट्यूब, फेसबुक आणि इन्स्टावरती कुकिंग चॅनल चालवते. आरती गोपालराव सुडे, सासरचं आहे आरती आत्माराम शेंडगे. मी हैदराबादमध्ये, माझं माहेर लातूर आहे आणि सासर हैदराबाद आहे आणि माझे मिस्टर इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहेत आणि ते वेब डिझायनिंगचं काम करतात. आणि हैदराबाद मुक्ती संग्राममध्ये माझे जे आजी सासरे आहेत पंडित गंगाराम, त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे त्यांच्या फॅमिलीमधून मी बिलॉंग करते आणि त्यासाठी मी खूप स्वतःला धन्य समजते.
नमस्कार, माझं मधुबाला बाबुराव खलाल माहेरचं आडनाव आहे आणि सासरचं आहे मधुबाला रावसाहेब खिरडकर. मी नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव तालुक्यात आहे आणि नांदगाव तालुक्यामध्ये मिस्टर माझे वेटरनरी आणि प्लस शेती पण आहे त्यांची आणि मी मागच्या पंचवार्षिकमध्ये 5 वर्ष सभापती राहून गेलेली आहे.
पाटील सुनीता माणिकराव. मी राहणार वाटुंबा, तालुका केज, पण राहते लातूरला. माझ्या मिस्टरांचा व्यवसाय आहे पेट्रोल पंप औसा रोड.
सोनाली बालाजी कात्रे. माझं सासरचं संध्या संतोष काळे आणि माझे मिस्टर शेती आणि बिझनेस.
आणि मी मुंबईला राहते. माझे मिस्टर पण टीचर आहेत आणि मी पण सरस्वती प्रशालेमध्ये ॲज अ टीचर म्हणून काम करते.